नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वेळोवेळी पाहिलं असेल, मराठा आरक्षण असेल, ओबीसी बचाव आरक्षण अशा प्रकारचे जे काही मोर्चे निघत आहेत त्या त्या त्याच्यामध्ये मुंबईला जाऊन मनोज जरांगे पाटील यांनी <clears throat> आणि आरक्षण आणलं आणि त्यांच्या मागे इतक्या मोठ्या प्रमाणात जो समाज होता त्या समाजाचं कौतुक अख्ख्या महाराष्ट्रानं नाही तर अवघ्या देशानं केलेलं आहे. परंतु त्यांचीच कॉपी करत त्यांचाच कुठंतरी आदर्श घेत म्हणावं लागेल, कारण त्यांचं कुठंतरी बाजू घेत त्यांनी विचार केला की आपण देखील ओबीसीमध्ये जाऊन आपण स्वतः प्रमुख होऊन कसं बाजू मांडायची आणि ओबीसीला एकत्र करून त्या ठिकाणी कसं पुढं जायचं, हे लक्ष्मणराव हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी विचार केला होता. परंतु ओबीसीचा विचार केल्यानंतर त्या ओबीसीमधील समाजातील काही घटकांनी, प्रमुखांनी कसं त्यांना बाजूला सारलं ते आपण या दोन दिवसामध्ये पाहिलेलं आहे. मित्रांनो, दोन दिवसामध्ये लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, अक्षरशः त्यांना टी व्ही नाईन असेल, ए बी पी माझा असेल, जी चोवीस तास असेल, त्या वाहिनीवर तुम्ही फक्त रडताना आणि रडताना पाहिलं असेल. त्याचं उत्तर मित्रांनो, लक्ष्मण हाके यांना जो काही पश्चाताप होत आहे, जो काही विश्वासघात झाल्यासारखं होत आहे, ते नेमकं कुणी केलं आहे, का केलं आहे आणि कशामुळे हे होत आहे, हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुर्तास तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण या व्हिडिओच्या दरम्यान त्या सगळ्या गोष्टीचा उलगडा आपण करून घेणारच आहोत. तुर्तास आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. लक्ष्मण हाके हे नाव लवकरच नावारूपाला आलं. त्यांना बऱ्याच गोष्टींना डिवचलं जात होतं. दोनशे पन्नास मतं पडली, दोनशे पंचावन्न मतं पडली आणि हा काय ओबीसींना न्याय मिळवून देणार, हा काय ओबीसीची बाजू मांडणार. परंतु एका तरुणाची viral clip, audio clip viral झाली, ज्यामध्ये तो तरुण सांगत आहे की लक्ष्मण हाके सर बोलतायत का? तर लक्ष्मण हाके म्हणतात हो मी बोलतोय. तर तो म्हणतोय की तुम्ही इतकं समाजासाठी पळताय तर तुम्हाला मानधन दिलं झालं पाहिजे आणि तुम्हाला मानधन देऊन कुठंतरी तुमची बाजू भक्कम केली पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या पाठीमागे तुम्ही भक्कम उभा राहायला पाहिजेत. अशा प्रकारचं मानधन मी तुम्हाला थोडं फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न करीत आहे, तुम्ही ते घ्यावं अशी माझी विनंती आहे. मग त्यावर लक्ष्मण हाके यांनी स्वतःचा फोन पे नंबर न देता त्यांनी ड्रायव्हरचा फोन पे नंबर दिला आणि त्यामार्फत पैशाची मागणी केली की ठीक आहे, तुम्ही द्यायचं म्हणता तर देऊन टाका, अशा प्रकारचं म्हणून लक्ष्मण हाके बोलले. त्यावेळेस त्या तरुणांना विचारलं की तुम्हाला लाज वाटत नाही का लक्ष्मण हाके, तुम्हाला लाज वाटत नाही का, तुम्ही पैसे मागताय, तुम्ही कशासाठी नेतृत्व करता ओबीसीचं, फक्त पैशासाठी करता का? अशा प्रकारचा उद्विग्न सवाल त्या लक्ष्मण हाकेंना त्या तरुणानं विचारला. परंतु हे काय कमी होतं की काय, आता अठ्ठावीस तारखेला ओबीसी महामेळावा बीडमध्ये निघणार आहे.
मित्रांनो, ते ओबीसी महामेळाव्याला बीडमध्ये जे काही निघणार आहे त्याचं सगळ्यांना वाटत होतं की लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना त्या मोर्चाला त्या ठिकाणी प्रमुख उपस्थिती असेल, तिथे बॅनरवर त्यांचा फोटो असेल. परंतु ज्या ठिकाणी एस सी एस टी वर्गामध्ये जे काही घटक आहेत त्या घटकांना दुखवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून ज्या ठिकाणी एस सी आणि एस टी वर्गाला आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये अजून लोक घुसवावीत आणि त्या लोकांना देखील आरक्षण मिळू द्यावं, म्हणजे ओबीसी समाजामधील काही घटक एस सीमध्ये जातात अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर पॅन्थर सेना अध्यक्ष त्या ठिकाणी उफाळून त्यांनी सांगितलं की अशा प्रकारची कारवाई जर तुम्ही जर वक्तव्य केलं तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश हा आहे, लक्ष्मण हाके यांनी मोठं जरी नेतृत्व उभा केलं असं त्यांना वाटत असेल, त्यांनी केलं असं संभ्रम असेल आणि जनतेमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की मी बऱ्याच कळमनुरी येथे जाऊन एक लाखाचा मोर्चा काढला, भोगलवाडीमध्ये पन्नास हजार लोक जमा केली, इतर ठिकाणी मी अनेक मोर्चे काढले, केजमध्ये काढला, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. परंतु आज ज्या ठिकाणी छगन भुजबळ यांनी जाहीर केलं की अठ्ठावीस तारखेला ओबीसी मेळावा बीडमध्ये होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये छगन भुजबळ यांनी नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांना कसल्याही प्रकारची बॅनरवर देखील त्यांचा फोटो नाही आणि कसल्याही प्रकारची उपस्थित राहण्यासाठी त्यांना कसल्याही प्रकारचा निरोप दिलेला नाही. मित्रांनो, मग ह्याचं उत्तर काय, तर ओबीसी समाजामध्ये जे प्रमुख म्हणून स्वतःला वावरतात, स्वतःला मिरवून घेतात, त्या लोकांची फक्त एकच बाजू आहे. त्या ठिकाणी ओबीसीला स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी, स्वतःचं नेतृत्व मीच करतो ह्याच्यासाठी मीचा पुढारपणा स्वतःला घेण्यासाठी ते स्वतः आज ओ लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे ह्या दोघांना बाजूला सारलेला आहे. मित्रांनो, त्या लक्ष्मण हाक्यांना आज अश्रू अनावर झाले होते. मी एवढ्या मोठ्या बलाढ्य समाजाला अंगावर घेतलंय, या बलाढ्य समाजाचं सगळं अंगावर घेऊन मला ह्यांनी वाऱ्यावर सोडले, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. मग असं ओबीसी समाजामधील नेते जर करत असतील तर ओबीसी समाजाचं नेतृत्व कुठं आहे? स्वतःची बाजू पुढं ढकलण्यासाठी, स्वतःची बाजू पुढं सावरण्यासाठी त्या ठिकाणी उभं राहणारे नेते कुठं आहेत, अशा प्रकारची भावना आता त्या नेत्यामध्ये होऊ घालेल्या नेत्यामध्ये होत आहे. कारण त्यांच्या पाठीमागाला समाज तात्काळ दूर झाला आणि त्या ठिकाणी ते एकांतात पडले, अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. कारण जे समाजामधील नेतृत्व करणारे आहेत त्यांना असं वाटलं की आता हा नवीन नेता जर तयार झाला तर आपल्याला अवघड होऊन जाईल, अशा प्रकारची परिस्थिती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्याच्यामुळे लक्ष्मण हाके यांचा गेम केला आहे असं सर्वांना वाटत आहे. तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटद्वारे कळवा. आणि हो, अठ्ठावीस तारखेला नवनाथ वारग्या वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांना आमंत्रण दिलं जाईल का आणि त्यांच्यावर कोणती नाहीतर भविष्यामध्ये त्यांना काय कारवाई करण्यात येईल, तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.